खालिद का शिवाजी अशा नावाचा एक चित्रपट येतो आहे. हा चित्रपट नावावरून तर अनेकांच्या भुवया उंचवायला लावणार आहे. यावर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. या चित्रपटात नेमकं आहे तरी काय, म्हणून मी या चित्रपटाचा ट्रेलर बघितला. खालिद नावाचा एक मुस्लिम पोरगा, या पोराला इतिहासाच्या तासाला जेव्हा अफजल खानाच्या वधाचा प्रसंग शिकवला जातो तेव्हा सगळी पोरं अफजल खान म्हणून चिडवायला लागतात. अफजल खान मुस्लिम होता आणि हे पोरग सुद्धा मुस्लिम आहे म्हणून त्याला अफजल खान म्हणून चिडवलं जातं. पोरग खूप निराश होतं आणि घरी जाऊन आपल्या आजीला हा अफजल खान कोण म्हणून विचारायला लागतं. तिला पण त्याच्याबद्दल फार काय माहित नव्हतं, म्हणून पुढे त्या पोराच्या लक्षात येतं की अफजल खान हा क्रूर आणि धूर्त होता आणि छत्रपती शिवाजी महाराज हे शूर आणि पराक्रमी होते. पुढे हा खालिद छत्रपती शिवाजी महाराजांना मानायला सुरुवात करतो आणि एक दिवस शिवाजी महाराजांची वेशभूषा सुद्धा करतो. चित्रपटाच्या ट्रेलरवरून इतके समजते की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एका जातीचे किंवा धर्माचे मुळीच नव्हते. हिंदवी स्वराज्याच्या छत्रछायेखाली सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत होते आणि हाच आशय आजच्या पिढीला सांगणं खूप गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देत मुस्लिम दर्ग्यासमोर जल्लोष करणारी पिढी तयार करण्याचं काम काही समाजकंटक जाणून बुजून करत आहेत. पण त्यांना अनेक वेळा माहित नसतं की याच स्वराज्यासाठी अनेक मुस्लिम मावळ्यांनी सुद्धा आपले प्राण वेचले होते. मुस्लिम आक्रमकांनी अनेक वेळा हिंदूंची मंदिरे तोडली हे मान्य आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी असे कधीही केले नाही. उलट अनेक वेळा महाराजांनी दर्गा मशिदी बांधण्यासाठी निधी दिल्याच्या सुद्धा नोंदी आहेत. पण आपल्या राजकीय स्वार्थासाठी काहींनी महाराजांची लढाई ही धर्मयुद्ध असल्याचं सांगून हे केवळ हिंदूंचे राजे होते असे सांगत आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना इतकं सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एका जातीचे किंवा धर्माचे नाहीत, ते सर्वांचे आहेत. त्यांना केवळ एका धर्मात मर्यादित ठेवू नका. त्यांचे कार्य, कर्तृत्व आणि विचार हे जगाने आदर्श घ्यावा असे आहेत आणि तेच विचार आपण पेरण्याचं काम करूयात. या चित्रपटाबद्दल, या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.